महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर BabasahebAmbedkar या सगळ्यांना अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांना वंदन करते. व्यासपीठावरती आज Maharashtra राज्य महिला आयोगाच्या वतीने सक्षमा याबद्दलचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम नागपूरमध्ये आयोजित करणाऱ्या आपल्या रुपालीताई चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, तसंच आपण आदितीताई तटकरे महिला बालविकास मंत्री, त्यांच्यापूर्वी आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सन्माननीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भाषणं ऐकलेली आहेत. तसंच मेघना साकोरे बोर्डीकर यांचेही विचार ऐकलेले आहेत. व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या मंजुळाताई गावित, त्याचबरोबर आपल्याकडे विषय तज्ज्ञ म्हणून आलेल्या वर्षाताई देशमुख बी एन एस, तसंच मयुरी देशमुख लैंगिक छळ त्याच्या संदर्भातल्या प्रतिबंधक यंत्रणा, उन्मेष जोशी सायबर सुरक्षा आणि व्हायलन्स या संदर्भामध्ये विचार मांडणार आहेत.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट, थोडं ठेवू द्या. एक मिनिट ठेवू द्या, एक मिनिट ठेवू द्या, स्टूल ठेवू द्या.
काय होतं?
कॅमेरामध्ये आपला चेहरा दिसत नाही.
अच्छा अच्छा सगळी पोडियम पुरुषांच्या उंचीप्रमाणे केलेली असतात. राज्य महिला आयोगाच्या सचिव आवाडेताई तसंच बैनाडे, सर्व राज्य महिला आयोगाचे या ठिकाणचे असणारे टीम मेंबर्स आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सगळ्या सक्षम असणाऱ्या भगिनी आणि बांधवांनो, आज या मोहिमेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांशी संवाद साधता येतोय याच्याबद्दल मला अतिशय एका बाजूला आनंद वाटतो. पण त्याचबरोबर एक सातत्याने जाणवतं की आपण तुमच्यापैकी प्रत्येकजण आलेली जी महिला आहे किंवा पुरुष कार्यकर्ता आहे त्यांचा स्त्री पुरुष समानतेवरती विश्वास आहे. तुम्ही स्वतः महिलांच्या अधिकारासाठी काम करताय आणि त्यामुळेच या सभागृहामध्ये आलेले आहात. आत्ताची जी आपली तारीख आहे आठ डिसेंबर, नऊ डिसेंबर, तर पंचवीस नोव्हेंबरपासून ते दहा डिसेंबरपर्यंत संपूर्ण जगामध्ये fifteen days of activism against violence regarding women, महिला आणि बालका यांच्या संदर्भात होणारा जो हिंसाचार आहे त्याची संपूर्ण जगामध्ये एक मोहीम गेल्या पंचेचाळीस चाळीस वर्षापासून घेतली जाते. आणि त्यामध्ये पंधरा दिवस म्हणजे फक्त पंधरा दिवस नव्हे तर दर महिन्याच्या पंचवीस तारखेला एक दिवस हिंसाचार विरोधी दिन म्हणून सुद्धा साजरा केला जावा. मग त्याच्यासाठी पोस्टर प्रदर्शनं असतील, कायद्याची माहिती देणं असेल, ज्या महिलांनी संघर्ष करून न्याय मिळवला आहे त्यांच्या यशोगाथा असतील, काही वेगळ्या प्रकारचे सामाजिक स्तरावरती महिलांनी अत्याचाराचा प्रतिबंध केलेल्या काही कथा असतील, सत्यकथा असतील, याबद्दलची माहिती एकमेकीला देणं हे सातत्य त्याच्यामध्ये चालू आहे. आणि म्हणून मी Maharashtra राज्य महिला आयोगाला अशी विनंती करीन की या आजच्या सक्षमा मोहिमेच्यामध्ये आपले सातत्याने प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम चालू असतातच, पण राज्य महिला आयोगाने आज जे आपल्याला सगळ्यांना बोलावलेलं आहे, तुमच्यापैकी प्रत्येक जणांनी त्याच्यावरती जर का वेबसाईटवर गेलात तर त्यामध्ये हे फिफ्टीन डेज ऑफ ॲक्टिव्हिजम आणि ऑरेंज डे, आता ऑरेंज डे काही महायुतीने नाव केलेलं नाही आहे, ते युनायटेड नेशन्सनीच त्या संदर्भामध्ये केशरी रंग हा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा रंग म्हणून जगामध्ये सगळीकडे अगदी मेक्सिकोपासून ते दक्षिण आफ्रिकेपर्यंत महिला या सगळ्या संदर्भामध्ये काम करतायत. आज आपल्याला बरेच सगळ्या जणांनी वेगवेगळे विचार मांडले. माननीय शिंदे साहेबांनी प्रत्यक्षामध्ये बदलापूरपासून ते इथपर्यंतचा आढावा घेतला. रुपाली चाकणकरांनी कायदे बदलण्यासाठी म्हणून राज्य महिला आयोग सातत्याने जे काम करतंय ते आपल्यासमोर मांडलेले आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची आपल्याला काहींना कल्पना आहे की कायदा जो तयार झाला त्याच्या कमिटीची निमंत्रक म्हणूनच काम केलेलं आहे आणि त्याच्यावरती सर्व पक्षीय महिला सदस्य, ज्याच्यामध्ये मृणाल गोरे, तारा रेड्डी, अहिल्या रांगणेकर, सुधा वर्दे, सुधा कुलकर्णी अशा आम्ही सगळ्याजणी त्याच्यामध्ये होतो आणि त्यानुसार हा कायदा तयार होऊन आत्तापर्यंत त्या कायद्याला तयार होऊनसुद्धा अनेक वर्ष लोटलेली आहेत आणि खूप पुढे महिलांची चळवळ आलेली आहे. असं आपण बोलतो महिलांची चळवळ पुढे आलेली आहे, परंतु जेव्हा कन्व्हिक्शन रेट म्हणजे दोषसिद्धीचं प्रमाण किती हे जर का दिसलं तर मी इथे आपल्याला सांगू इच्छिते की पूर्वीच्या काळामध्ये, म्हणजे मी आता गेले पंचवीस वर्ष आमदार म्हणून विधान परिषदेत काम करते, कुठलंही आरक्षण नसताना पक्षाने मला वारंवार संधी दिलेली आहे. पण दोन हजार सहा सात साली ज्यावेळेला आम्ही हा प्रश्न विचारायचो की किती प्रमाणात दोषसिद्धी होते, कन्व्हिक्शन रेट काय आहे, तर त्यावेळेला साडेसहा ते सात टक्के फक्त सामाजिक गुन्ह्यांबद्दल दोषसिद्धीचं प्रमाण होतं आणि जे महिलांचे किंवा बालकांबद्दलचे विरोधातले गुन्हे आहेत त्याचं तर फक्त साडेतीन ते चार टक्के रेट कन्व्हिक्शनचा होता. दोन हजार चौदा नंतर आपल्याला दिसतंय की सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सोळा कारणं शोधून काढली की कशा कशामुळे केसेसमध्ये यश मिळत नाही. त्याच्यामध्ये पंच फुटतात, तंत्रज्ञानाचा फायदा घेतला जात नाही, काही वेळेला विसंगती उलट तपासणीच्यामध्ये आढळते, त्याचबरोबर ज्या कारणाने बदल्या होतात आयोंच्या त्या अपरिहार्य असतात, पण त्याच्यामध्ये सातत्य राहत असताना येणाऱ्या अडचणी असतात. या सगळ्याच्या बरोबर साक्षीदार संरक्षण पण पुरेसं होत नाही. बऱ्याच वेळेला जे साक्षीदार असतात त्यांना धमक्या दिल्या जातात आणि म्हणून साक्षीदार संरक्षण कायदासुद्धा आपण आणला की ज्यामध्ये ज्यांच्या विरुद्ध छळ झालेला आहे, ज्यांच्या विरुद्ध बलात्कार झालेला आहे त्या महिलांना कोर्टामध्ये जाऊन कोर्टातून घरी परत येईपर्यंत सुरक्षित असे सुरक्षितता असेलच, पण सुरक्षितता वाटली पण पाहिजे मनापासून, असा देखील कायदा झालेला आहे. पण मी स्वतः जेव्हा अनेक केसेस पाहते आणि तुमचंही चित्र तसंच बऱ्याच ठिकाणी असेल, ज्या वेळेला ती पीडित महिला प्रत्यक्षात साक्षीसाठी कोर्टात गेलेली असते त्याला बहुतेक ती तिची आई किंवा फॅमिली मेंबर बरोबर एकटीच गेलेली असते.
तिचं नाव प्रसिद्ध करायचं नसतं आणि त्यामुळे कुठल्या सामाजिक संघटनांना त्याची माहिती कळते अशातलाही भाग नाही. क्वचित काही ठिकाणी अगदी जागृत कार्यकर्ते असतील तर त्या तिच्यावरती तिच्याबरोबर जायचा प्रयत्न करतात आणि तिथे कोर्टामधून साक्ष दिल्यानंतर खूप वेळेला तर मी असं पाहिलेलं आहे की निकाल लागतो, शिक्षा होते, पण तिला कोणीही कळवलेलं नसतं की तुझ्या केसमधल्या आरोपीला शिक्षा झालेली आहे. ही आज वस्तुस्थिती अनेक ठिकाणी. म्हणून भारतीय न्यायसंहितेमध्ये त्यांनी एक बंधन आणलेलं आहे, खरोखर चांगला बदल केलेला आहे केंद्र सरकारनी आणि त्याच्यात त्यांनी एक बंधन आणलेलं आहे की जी विक्टीम आहे किंवा सर्व्हायवर आपण जिला म्हणतो, तर ती सर्व्हायवर म्हणजे त्यामधली जी मुलगी आहे जी त्याची बळी झालेली आहे, दर महिन्यामध्ये तिच्या तारखेचं काय झालं ही माहिती पोलिसांनी तिला देणं अनिवार्य केलेलं आहे. आणि मग तिला किंवा तिच्या पालकांना ही माहिती जेव्हा दिली जाते त्यावेळेला तुमची केस कधी उभी राहणार आहे याचीसुद्धा माहिती तिला नियमितपणे दिली जाणं आवश्यक आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की इथे राजकारणाच्या जागी राजकारण आहे, महायुती काम करते, ही सोळा दोष दोषसिद्धीची कारणं पुढेसुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी पुढे घेतलेली आहे. आणि ज्या ठिकाणी कुठेतरी असं घडतं की कायद्याला खूप काळ लागतो न्याय मिळण्यासाठी म्हणून, आणि ते न्याय मिळताना इतका उशीर होतो की तो न्याय मिळेपर्यंत पीडित कुटुंब स्थलांतरित व्हायची वेळ आलेली असते, कारण लोकांनी सगळ्या गा गावांनी अगदी पिल्लाला टोची माराव्यात तसं हेच ती फॅमिली, हीच ती फॅमिली, हीच ती फॅमिली करून दुर्दैवानी काही वेळेला किती गुप्तता ठेवायची म्हटली तरी मीडियात पण सगळ्यांना माहिती असतं हीच फॅमिली आहे म्हणून, आणि त्याच्यामुळे त्यांना जीव नकोसा झालेला असतो. आणि आरोपी मात्र त्याला आता अलीकडे जामीन मिळत नाही, विशेषतः पॉक्सोमध्ये किंवा झालेल्या बदलांमुळे, पण तरीसुद्धा त्याचे कुटुंबीय जे असतात त्यांनी मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की एका ठिकाणी तर त्यांनी मिरवणूक काढून जामीन मिळाल्यावरती त्याच्यावरती मोठा जल्लोष केलेला होता आणि त्यानंतर शेवटी पोलिसांनी परत त्याला पकडला. तर आपलं एक काम आहे असं मला वाटतं. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही एवढं काम करतो आणि परत तुम्ही आम्हाला काम सांगताय, पण एक खात्री बाळगा आजच्या दिवशी की तुम्ही सगळ्याजणी सावित्रीच्या लेकी आहात आणि सावित्रीच्या लेकींनी हे केलं नाही तर हे काम कुणीही करणार नाही. मी पस्तीस चाळीस वर्ष हे काम करते आणि या मतापर्यंत हळूहळू आले की दुसरं कोणीतरी काहीतरी करेल म्हणून आपण वाट बघत बसलो तर त्या महिलेपर्यंत पोचणारं एखादेच कोणीतरी असेल, पण एखादेच कोणीच नसेल. ज्या बातमीला मीडियामध्ये स्थान मिळत नाही अशा अत्याचाराच्या केसेसच्या मुली किंवा महिला यांना किती जणं जाऊन भेटतात हे तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. आपण किती जणांपर्यंत पोचू शकतो? फार थोड्या ठिकाणी पोचू शकतात. महिला स्वतःहून जाणाऱ्या कार्यकर्त्या कमी असतात, प्रत्येकीला खूप प्रश्न असतात आम्ही कसं जायचं, आणि ज्या महिला स्वतःहून आपल्याकडे येऊन पोचतात त्यांनाही भारतीय न्यायसंहितेची माहिती तुम्हाला स्वतःला असेल तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. अनेक वर्ष केसेस घेत असताना राज्य महिला आयोगालाही ॲसिड थ्रोईंगच्या संदर्भातल्या केसेसमध्ये बरंचसं यश मिळालेलं आहे. त्याच्यामधल्या काही सर्व्हायवर उभ्या राहिलेल्या असतील. स्त्री आधार केंद्र जे काम करतं त्याच्यामधल्या काही मुलीच्या सा बद्दल मी जरूर बोलू शकते की याच्यामधली एक मुलगी होती, मी टोपण नाव घेते, तिचं नाव संगीता म्हणून, आणि तिला तिच्यावरती म्हणजे पोलिसांनी वाईट वाटून घेऊ नका कारण मी सगळ्या पोलिसांबद्दल बोलत नाही आहे, तिला एका पोलीस अधिकाऱ्यांनी लग्नाचं आश्वासन दिलं होतं, नंतर त्यांनी बलात्कार केला, सहा सात वर्ष ती केस चालली, एका मराठवाड्याच्या ग्रामीण भागातली केस होती आणि नंतर मग शेवटी त्याला शिक्षा झाली. शिक्षा झाल्यानंतर त्या मधल्या काळामध्ये तीन चार वर्ष तिची यू पी एस सीच्या परीक्षेची वगैरे वाया गेलेली होती. मग मी तिला समजावलं की तू आता लॉ करण्याचा प्रयत्न कर, हुशार मुलगी आहे ती, आणि आज ती कायद्याचा अभ्यास करून आता वकिली करायला लागलेली आहे. आणि जेव्हा नारी शक्ती वंदन विधेयक आलं आणि त्याला आम्ही चर्चा घेतली अशीच ऑरेंज डेला, आणि संगीताला विचारलं की तुझा काय संबंध या विषयाशी, तुला असं वाटतंय की माननीय मोदी साहेबांनी दिल्लीला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये महिला आरक्षण दिलं, त्यांनी तुझ्या काय आयुष्यात फरक पडणार आहे? त्याला मला संगीताने असं उत्तर दिलं की अशा कायमुळे माझी सुद्धा खासदार होऊ शकतील, आमदार होऊ शकतील म्हटल्यावर अन्याय करणारे दहा वेळा विचार करतील, हा मला नारी शक्ती वंदन विधेयकाचा फायदा वाटतो. आणि मला तो जो तिने संबंध तिच्या लढ्याशी लोक प्रश्न विचारण्याने काय होणार, या कायद्याने काय होणार, त्या काय होणार, तर त्यांना मी सांगू इच्छिते की स्वतःचा नजरिया बदलला पाहिजे, स्वतःची नजर ते पाहिजे. मी सांगितलं आरक्षण तर आरक्षण साली, आता त्यालाही जवळजवळ बावीस वर्ष त्याच्यापेक्षाही जास्त आहे. आता परत आरक्षण मिळणारे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के, तुमच्यापैकी काहींना निवडून यायची संधी नक्की मिळेल. तर बरेचसे लोक आपल्याला दाखवतात की ते महिलांच्या दृष्टीने प्रागतिक आहेत, पण ज्यावेळेला मध्यंतरी एक सर्व्हे केला रुपालीताई आणि त्यातल्या काही विचारालं लोकांना, मान्यवरांना, अधिकाऱ्यांना, तर त्यांनी फ्रँकली सांगितलं की जोपर्यंत महिलांना आरक्षण मिळालेलं नव्हतं तोपर्यंत त्या फुलपाखराप्रमाणे होत्या आणि आता आरक्षण मिळाल्यावर मात्र त्या सापाप्रमाणे झालेल्या आहेत, सापाप्रमाणे. आपल्याला खरं काय ते कळलं पाहिजे. माझं म्हणणं इथल्या कार्यक्रमामध्ये आलं की इतकं उत्साही वाटतं की सगळं जग बदललं असं वाटतं, पण तसं फार ते मंद वेगाने बदलतंय. आणि म्हणून मग आपण थकून थांबायचं नाही, सातत्याने काम करत राहायचं. ज्या पीडित महिला आहेत, ज्या सर्व्हायवर्स आहेत, त्यांना कार्यकर्त्या बनवायचं की जेणेकरून पुढच्या काळामध्ये त्याही ज्योत पुढे पेटवत राहतील. कारण आपण स्वतः आपण अनुभव घेतो, अनेक प्रकारच्या दुजाभावाचा अनुभव आपण घेतो. अपमान तर स्त्रियांच्या पाचवीला पुजलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येकीचा आठवड्यात एक दोनदा तरी अपमान होतोच, आपण कबूल करतो, स्वतः समजूत घालतो, स्वतःला जातो, पुढे जातो. आणि अशाला ज्या महिला खूप बोलतात, ज्या महिला खूप काम करतात, ज्या धाडसी आहेत, त्यांच्याबद्दल दोन बॉक्स तयार केलेले आहेत समाजाने. एक म्हणजे चांगल्या महिला आणि एक म्हणजे वाईट महिला. तर चांगल्या महिला समाजाला आजही अशा वाटतात की ज्या कुठल्याही फालतू जोकवरती हसतात, त्याच्यानंतर स्वतः सार महत्त्वाकांक्षी नसतात, त्याचबरोबर सारखं काम करत नाहीत, त्या महिला चांगल्या वाटतात. ज्या महिला सारख्या काम करतात, रुपालीताईंसारख्या, आदितींसारख्या, सगळीकडे जाऊन बोलतात किंवा महत्त्वाकांक्षी असतात. एक लक्षात घ्या, स्त्रीनी महत्त्वाकांक्षी असणं हे समाजाने आजही चुकीचं मानलेलं आहे. आणि म्हणून मग ज्या महिला अशा महत्त्वाकांक्षी असतात, तुमच्यासारख्या इथे सभागृहात ज्या अनेक शेक महिला आलेल्या दिसत आहेत, बोलणाऱ्या आहेत, कार्यरत आहेत, त्यांना मुद्दे मांडायचे आहेत, त्या वाईट महिला. हे समाजात ठिकाणी दिसतं, काही ठिकाणी दिसत नाही. सगळ्यांनाच वाईट अनुभव येत असेल अशातला भाग नाही. पण मला इथे मुद्दाम सांगायचं की हे काम म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर सोपं नाही आहे. भारतीय न्याय संहितेची माहिती तुम्हाला करून घेण्याच्यासाठी आज चांगली संधी आलेली आहे. चित्राताईंनी अपेक्षा व्यक्त केली की आम्ही त्याच्यासाठी पुढाकार घ्यावा. मी हा प्रश्न भारतीय न्याय संहितेच्या संदर्भात जेव्हापासून ती लागू झाली तेव्हापासून अनेक जणांना विचारलेला आहे. पण इथे मला मुद्दाम सांगायला पाहिजे की पोलिसांनी, विशेषतः Maharashtra पोलिसांनी भारतीय न्याय संहितेवरती संपूर्णपणे त्यांच्या स्टाफचं ओरिएंटेशन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी पूर्णपणाने तो पोचवलेला आहे कायदा. त्याच्यामुळे फक्त त्यांना रिफर करावा लागतो थोडाफार, परंतु त्यांनी त्याच्या संदर्भात बऱ्यापैकी अभ्यास पोलिसांचा झालेला आहे, त्यांचा गोंधळ होत नाही. ज्यांना तेवढी कायद्याची माहिती नाही आहे त्यांना थोडंसं कलमांच्या संदर्भात वगैरे अडचणी येते, पण साधारणपणे ती माहिती झालेली आहे. भारतीय न्यायसंहितेतला एक चांगला भाग सांगितला की त्या पीडितेला तारीख स्वतःची काय असणार आहे ती जशी कळायला पाहिजे तशी कालमर्यादासुद्धा आहे. पण इथे मी त्यातल्या शेवटच्या दोन तीन मुद्द्यांकडे येते की सक्षमा हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता बदल, महिलाविषयक कायदे आणि सायबर सुरक्षा या संदर्भातले कायदे घेतलेले आहेत. तर सायबर सुरक्षेच्या संदर्भामध्ये आपण स्वतः किती सायबर लिटरसी आहे, मी स्वतः याच्या संदर्भात किती जागृत आहे याचा विचार आपण सगळ्यांनी स्वतःच करणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. यश मिळतं पण मंदगतीने मिळतं ही वस्तुस्थिती आहे. कन्व्हिक्शन रेट जो पूर्वी साडेसहा टक्केच होता तो आता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत दोषसिद्धीचं प्रमाण वाढलेलं आहे. मध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला आम्ही विचारलं की इथे दोषसिद्धीचा रेट किती आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या दोषसिद्धीचा टक्केवारी अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि एक टक्क्यांनी जर का ती कमी झाली तर आमच्याकडे नॅशनल कॉन्फरन्स होते की ती एक टक्क्यांनी का दोषसिद्धी कमी झालेली आहे. त्यामुळे आपण जे बोलतोय, कायदे सांगतोय, माहिती सांगतोय, त्या सगळ्याचा हेतू न्याय मिळणं जसं आहे त्याचबरोबर पुनर्वसन झाल्यावर तिच्याबरोबर किती आपण उभ्या राहू शकतो हा सुद्धा मोठा भाग आहे असं मला वाटतं. आणि समाजाच्या मध्ये प्रचंड दुजाभाव आहे. मध्यंतरी डॉक्टर पालवे गर्जे केसच्यामध्ये मी ज्याला भेट दिसा.
त्याला भेट दिली त्यावेळेला घरचे लोक हे सांगत होते की माहेरी आली तर मग लोक म्हणतील की एकटीच कशी आली, बळत नाहीत का? म्हणजे अजूनही स्त्रीचं वैवाहिक दर्जा काय आहे याच्यानुसार तिची समाजातली प्रतिष्ठा ठरते, ही आजची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ती अविवाहित असेल तर का अविवाहित आहे, पती असेल तर तो काय करतो, विधवा असेल तर किती वर्षापूर्वी विधवा झाली, लिव्ह इनमध्ये वगैरे समजा असतील काही जणी तर त्यांच्याबद्दल तर काय विचारायलाच नको. अशा पद्धतीने सगळा समाज जसा वागतो तसं मला हा प्रश्न तुम्हाला पण विचारायचा आहे की आपल्या मनामधला तो नजर आहे का नाही आहे गेलेली. आणि मला त्याच्यात साध्या दोन गोष्टी कराव्याशा वाटतात की स्त्रिया जोपर्यंत एकमेकीच्या पाठीमागे सहकार्याची भूमिका घेत नाहीत, पाठीमागे म्हणते मी, समोर आपण छान बोलतो, गोड हसतो, ऐकतो, पण खरंच तिच्याबद्दल आपल्या सकाराच्या मनात दुसऱ्या स्त्रीबद्दल असते याचा जर का विचार केलं तर मला असं दिसतं की कुठेतरी त्याच्यात अंतर आहे, कुठेतरी स्पर्धा आहे काही ठिकाणी. आणि याला कारण सारखं मालिकांमधून, चित्रपटांमधून सारखं स्पर्धात्मकच जग दाखवलं. आणि दुसरं वाटतं की त्या संदर्भात आपली भूमिका ही पुरुषी वर्चस्वाच्या विरोधातली भूमिका आहे. आपण सर्व पुरुषांच्या विरोधामध्ये नाही आहोत. ज्या पुरुषांना स्त्री पुरुष समानता आणि महिला अधिकार याच्याबद्दल जे नकारात्मक भूमिका आहे त्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे. म्हणून पुरुष स्वयंसेवक, पुरुष अधिकारी यांचीसुद्धा मदत घेत असताना आपली मुलगी, आपला मुलगा घरातला यांचं आपण खरंच घरामध्ये किती समानते होतो हे आपण आई आणि सासू म्हणून विचार केला पाहिजे. अजूनसुद्धा मी बघते की स्त्रिया काम करताना उत्साहाने बघतात, पण जावयानी मुलीला मदत केली तर आनंद वाटतो, पण सुनेला मदतीला मुलगा गेला तर नाही आवडत तेवढं. का बरं असं आहे? कधी पूर्वी तर त्याला हात लावू दिला नव्हता, आता लगेच जातो, काम करतो, माझ्यासाठी कधी केलं नव्हतंस. हे सगळे मनात सुशिक्षित महिलांचं बोलते मी, म्हणजे अल्पशिक्षित महिला असं मी म्हणणार नाही, उलट त्याच्यातल्या काही जणी उलट मनापासून कौतुक करतील, पण सुशिक्षित म्हणवणाऱ्या महिला हे मला दिसतं. दुसरं, बऱ्याच ठिकाणी सिंगल चाइल्ड आहे आता सुशिक्षित समाजामध्ये. ते जर का मुलीचे आईवडील आजारी असतील तर त्यांची काळजी घेणं योग्य मानलं जातं, पण मुलाचे आईवडील असतील तर तिथे मात्र त्याला मदत करण्याला जाऊ शकत नाही. अशा याला दोघांची जबाबदारी आहे, दोघांच्या आईवडिलांची. आज ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात सुद्धा आपल्याला मदतीची फार गरज आहे. विशेषतः ज्या ज्येष्ठ महिला एकट्या आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण चित्र बघतो की फेसबुकवरून लग्नाचं आश्वासन देतो असं सांगून त्या बायकांची पन्नास पन्नास लाखाची फसवणूक करण्याची उदाहरणं पुण्यात आलेली आहेत फेसबुकवरून. आणि गिफ्ट आणून देतो, परदेशी घेऊन जातो, जे आहे ना, आणि ती ती कुणाला सांगत नाही, बहिणींना सांगत नाही, भावांना सांगत नाही, कारण तिला असं वाटतं की आता हा जो आहे तोच आपल्याला आयुष्यात आधार आहे. आणि इथे मला तो मी नव्हेच नाटकाची आठवण येते.
लोखंडे म्हणजे त्या नाटकातला विलन, तो म्हणतो की अरे तुम्ही मेथीची भाजी आणायला गेले, तुम्ही जोडी नीट आहे की नाही बघता, पण एखादा पुरुष म्हणाला की तू सुंदर दिसतेस आणि मला तुझ्याबरोबर प्रेम वाटतंय, तर तुम्ही त्याच्यावर लगेच विश्वास ठेवता. त्याच्यावरती फसवणूक झाली तरी सुद्धा त्याच्याबद्दल काही वाटत नाही. तर ही जी महिलांची सगळी आपली मानसिकता झालेली आहे ती बदलत असण्याबरोबरच ज्या महिला बदलून काही वेगळं करतायत त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे खूप आवश्यक आहे. राज्य महिला आयोग जे काम करतं त्यांच्या पाठीशी सरकार आहे हे शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलं. विधान तो तर आम्हाला काही अजून आरक्षणाचा कुणाला संधी मिळाली नाही आहे, पण शेवटी तुम्हाला स्वतःची गुणवत्ता करण्यास एक रोज सकाळी ठरवावं लागतं की संघर्षाला घाबरायचं नाही आणि किती आजारी वाटलं, थकलो तरी थकायचं नाही. तर हा प्रयत्न सारखा करत सुद्धा स्थानात यायला मी जे काही वाचलंय त्याच्यानुसार जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष लागणार आहेत असं मी वाचलेलं आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या पिढ्यांपर्यंतही काम करायचं आहे आणि म्हणून जनरेशन इक्वॅलिटी अशी सुद्धा एक मुवमेंट चालू आहे, ज्याच्यामध्ये तरुण मुलींनी ही सगळी सायबर आणि ह्या सगळ्या डिजिटल गोष्टी पुढे न्याव्यात अशा प्रकारचे प्रयत्न भूमीवरती आपला हा जो राज्य महिला आयोग हा आपला एक सांगा वाटाड्या किंवा जागल्या अशी भूमिका बजावणारी अतिशय चांगली यंत्रणा आहे आणि रुपाली चाकणकरांनी सातत्याने त्याच्या अशी भूमिका घेतलेली आहे. कायदे बदल हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. त्या दृष्टीने त्यांना कायद्याच्या संदर्भात विशेषतः कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषणाच्या संदर्भात न्याय मिळवून देण्यासाठी चांगल्या प्रकारच्या कार्यप्रणाली त्यांना करून घेण्यात यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सगळेजण जरा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि या कामामध्ये आपल्याला महिला पुरुष असे दूत या संदर्भात असे जर का तुम्ही झालात तर मला असं वाटतं की राज्य महिला आयोग तर सगळीकडे पोचेलच, पण तुम्ही स्वतःच राज्य महिला आयोग आहात या भूमिकेतून जर का स्त्री अधिकारांचं, मानव अधिकारांचं काम केलं तर खूप मोठा पल्ला तुम्हाला गाठता. त्याच्यामुळे तुम्हाला कोण चांगलं म्हणते का वाईट याच्यापेक्षा सामान्य महिला तुम्हाला काय म्हणतायत याच्याकडे जर का लक्ष दिलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजून बदल झालेला दिसेल. एवढंच मी या ठिकाणी सांगते. धन्यवाद. जय भीम, जय Maharashtra.